लेकीसाठी आई दुःख सहन करते, बाप दुःख सहन करतो. मला वाटतं जन्म दिलेली आई, जन्म दिलेला बाप आपण समजून घेतला पाहिजे. तर किती प्रेम असतो बापाचं. बाप स्वतःला चप्पल घेत नाही, पण पोरगी कॉलेजला जाईल, बापाला वाटतं पोरीला शूज पाहिजे. स्वतःला कपडे घेत नाही, पण त्याला वाटतं पोरीला चांगले कपडे पाहिजे. किती प्रेम असते बाप. साधू संतांना हे कळालं की जन्माला आल्यानंतर जे काही कमवलंय ते सगळं इथं ठेवून जायचंय. तुकोबारायांना विचारलं ज्यावेळेस तुकोबाराय निघाले आणि एकानं विचारलं, तुकोबा काय कमवलं तुम्ही आयुष्यात हो? गाथा लिहिली, अभंग लिहिले, कमवलं काय? तुकोबा म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय आम्हाला माहित नाही, पण आमचं आम्ही जे जगलो ना, आमचं आम्हाला कौतुक वाटतं. आपलं कौतुक जगाला वाटेल की नाही मला माहित नाही, पण आरशात बघितलं ना, आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे की अरे आम्ही मस्तीत जगलो, आमच्या आमच्या धुंदीत जगलो, जे कमवलं ते कष्टानं कमवलं, जे कमवलं त्याचा आम्ही उपभोग घेतला, जिथं वाटलं तिथं दान दिलं, शक्य होईल त्याला मदत केली, आम्ही आमच्या आनंदात जगलो. हे स्वतःला सांगता आलं पाहिजे. बघा, आम्हाला कमवता येतं, पण योग्य ठिकाणी खर्च सुद्धा करता आलं पाहिजे. मला नाईकवाडी कुटुंबाला अतिशय धन्यवाद द्यायचे की ज्या पातालेश्वरच्या मंदिरामध्ये नानांचा मोठा कार्यकाल गेला, नानांनी त्याची सेवा केली. या लोकांना वाटलं की अरे नानांनी आपल्या आयुष्यातली दहा वीस वर्ष इथं घातली, चला त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ तिथं काहीतरी करू. सुंदर कारंजे उभारले, मी पाहिलं दगड, मस्त दगड वापरलाय, छान ते मंदिर उभं केलं. आपल्याला वाटेल तिथे चांगल्या कामाला दोन रुपये खर्च करता आले पाहिजेत, ती देण्याची दानत आपल्यात असायला हवी. मंदिराला मदत करा, शाळाला शाळेला मदत करा, गोरगरीब पोरांच्या शिक्षणासाठी मदत करा. आता मला आधार फाउंडेशनची लोक भेटली, संगमनेरमध्ये चांगलं काम त्यांनी उभं केलं. ज्या मुलांना शिक्षण घेण्याची सुविधा नाही त्यांच्यासाठी शिक्षण शिक्षणाचं पालकत्व या लोकांनी स्वीकारलं. बघा, विंदा करंदीकरांची खूप सुंदर कविता आहे. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस काय करायचं, देणाऱ्याचे हात घ्यावे, त्याचे हात असे तोडून घ्यायचे कोपरापासून. असं आहे का? तर त्याची देण्याची जी वृत्ती आहे ती आपण आत्मसात करावी. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ही देण्याची दानत आमच्यामध्ये असली पाहिजे. आम्हाला कमवता येत आहे, कुठून काही मिळणार असेल ना रांग लागती हो, सांगाव सुद्धा लागत नाही, इथं वाटप सुरू आहे. घेण्याच्या बाबतीमध्ये आम्ही इतके मोटिवेट आहोत, पण देण्याची वेळ आली ना मग मात्र आम्ही विचारतो, घ्यायला काय सांगायचंय हो, घ्यायला मग असं वाटतंय काय घेऊन किती घेऊ. इथं पातालेश्वरचं मंदिर आहे म्हणून सांगतो, भगवान शंकराकडं रामायण ग्रंथ आहे आणि असं म्हणतात की भगवान शंकर सुद्धा रामाचं नाव घेतात, रामायण वाचतात. या कथेतला मतितार्थ समजून घ्या. म्हणजे एक कोटी श्लोक होते रामायणामध्ये आणि ज्यावेळेस देवांना, दानवाला आणि मानवाला कळलं की भगवान शंकर काहीतरी वाचतायत, हे म्हणले ते वाच काय वाचतायत जरा बघू म्हणले. हे सगळे गेले आणि म्हणले देवा एकटेच वाचताय, ते आम्हाला द्या म्हणले त्यातलं थोडं थोडं. भगवान शंकराकडे एक कोटी श्लोक आहेत, त्यानं वाटप करून टाकलं. देवांना तेहतीस लाख दिले, दानवांना तेहतीस लाख दिले आणि मानवाला तेहतीस लाख दिले. आता पोरींनो किती उरले? एक लाख उरले. निघाले जायला, देव परत मागे आले, म्हणले देवा, आणि मग ते एक लाख राहिले, त्याच्यात थोडंफार वाटाघाटी. बिचारा शंकर भोळा आहे, लक्षात घ्या, शंकर भोळा आहे पण वेडा नाही. तो म्हटला एक लाख राहिलेत ना, वाटून टाकू. देवांना तेहतीस हजार, दानवांना तेहतीस हजार आणि मानवाला तेहतीस हजार. आता किती राहिले? पण तुमच्या दारात बाग फुलून आली, त्यातली दोन फुलं इतरांना देता येतील की नाही? तुमचे सूर जुळून आले, दोन गाणी इतरांसाठी गाता येतील की नाही? आणि तुमच्या दारात आभाळ भरून आलं, ओंजळभर पाणी इतरांना देता. तुमची उंची तुमच्या कर्तृत्वानं आभाळाला टेकली. माना वर करून बघू नका, थोडस खाली झुका. आणि जी माणसं मातीत मिसळतायत त्या मातीत मिसळणाऱ्या माणसांना थोडं वरती उचलून घेता येईल का? मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न करा. आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना, मी असंच एका भाषणात म्हटलं, आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं द्या.
तीन जणांनी इतकं टेन्शन घेतलं, ते म्हणले आपण तर कधी काय दिलं नाही बुवा, आता यांनी तर सांगितलंय थोडं द्यावं लागतं. पण त्यांना जाता जाता रस्त्यानंच सोन्याचा हंडा सापडला. आणि ते म्हणले काय बाबा कृपा झाली, सोन्याचा हंडाच सापडला. त्यातला दुसरा म्हणला मगाचा आठवतंय का, ते मगाशी भाषणात ऐकलंय, आपल्यातलं थोडं तरी इतरांना द्यावं लागतं. बरं आता म्हणले हे फुकटच सापडले, देवाच्या कृपेनं सापडले, यातलं थोडं तरी देवाला देऊ म्हणले. तर दुसरा म्हणला आणि किती द्यायचं? ते म्हणलं आपण ठरवू ना सगळे मिळून किती द्यायचं काय द्यायचं. एक जण म्हणला एक काम करू म्हणले, हातात बांगडी असते ना, त्या बांगडी एवढं वर्तुळ आखायचं म्हणलं जमिनीवरती, एकदम छोट, आपल्याला सापडलेलं सगळं सोनं म्हणला वर फेकायचं, आणि जेवढं त्या छोट्या बांगडी एवढ्या वर्तुळात पडन तेवढं म्हणले देवाला देऊ, आणि त्याच्या बाहेर जेवढं पडन तेवढं म्हणले आपलं ठेव. दुसरा म्हणला किती नालायक माणूस आहे म्हणला, फुकट आत्ता सापडलंय म्हणला, सगळं देवाच्या कृपेनं सापडलंय, आणि तू म्हणतो छोटं वर्तुळ आखायचं, त्याच्यात किती पडल का नाही पडल तुला माहित आहे का? म्हटलं अजिबात छोटं वर्तुळ नाही आखायचं म्हटला, वर्तुळ असं मोठं अख्ख्या गावाला वर्तुळ आखायचं म्हणलं, आपल्याला सापडलेलं सोनं वर फेकायचं आणि जेवढं त्या वर्तुळात पडन तेवढं म्हणलं आपलं. तुमच्या लक्षात येतंय का? काहींना घरी गेल्यावर कळलं मला काय म्हणायचं. कुलूप तोडल्यावर चावी सापडून उपयोग आहे का? आताच कळून घ्या. ते काय म्हणताय, गावाला वर्तुळ आखायचं, सोनं वर फेकायचं, जेवढं वर्तुळात पडन तेवढं आपलं, आणि जेवढं वर्तुळाच्या बाहेर पडन तेवढं म्हणला देवाच. किती स्वार्थी हो माणूस. दुसरा म्हणला तू पण स्वार्थी आहे म्हणला, एवढं मोठं वर्तुळ आखल्यावर त्याच्या बाहेर काही पडत असतंय काय? म्हणला देवाला द्यायची तर दानच पाहिजे म्हणला, अजिबात वर्तुळ विर्तुळ आखायचं नाही. म्हणला मग काय करायचं? म्हणला सोनं वर फेकायचं, देव कुठं असतो? वर. आणि म्हणला मग जेवढं वर राहील तेवढं देवाचं, आणि जेवढं खाली पडन तेवढं म्हणला. किती हुशार आहे हो माणूस, किती हुशारी आपली. आणि मग अशी हुशारी केल्यावर दोन वर्ष आपल्याला एकमेकाला भेटता तर आलं का? बोलता तरी येत होतं. वाटतं पोरानं दोन मिनिट बोलावं. अहो घरातून बाहेर पडताना तरुण पोरांना ना दहा सेकंद लागतात खाली फक्त वाकून बापाच्या पायाला हात लावायला.
पायाला वाकल्याबरोबर बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. त्याचा ऊर भरून येतो. पोरग रोज सकाळी बाहेर पडताना पायाला हात लावतो. तुम्ही म्हाताऱ्या आईच्या फक्त पायावर डोकं ठेवून बघा, जीव ओवाळून टाकते होती. काय करून काय मला सांगा, माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत. नंतर भावानं मोठी हवेली बांधू द्या, मुक्काम करावा असं वाटतो का? माहेरात आई आहे तोपर्यंत माहेर. बरं, तुमचं सासर लई श्रीमंत आहे, तुमच्या आईनं सासरी येताना माहेरून कधी तुमची पिशवी रिकामी पाठवली का? चार शेंगा घालून देईल, चार वांगे घालून देईल, पोरीला काय देऊ आणि काय नाही असं होतं आईला. तुमच्यावरती ओत प्रोत प्रेम करणारे या जगात जर कोण असेल ना तर तुमची आई आणि तुमचा बाप आहे, लक्षात घ्या. बहिणाबाई चौधरी, तुम्ही नाव ऐकलं असेल, कवयित्री. दारात आलेल्या वाटसरूला तांब्याभर पाणी दिलं आणि म्हटले दोन घास खाऊन जा. आणि दारात आलेल्या वाटसरूला बहिणाबाई संसारातलं दुःख सांगतात की संसार किती दुःखाचा आहे. आणि मग तो वाटसरू म्हणला, अगं आई एवढं दुःख आहे संसारात, मग नांदते का, का राहते इथं एवढ्या दुःखात? आई म्हणली, पोरीच्या माहेरासाठी आई सासरी नांदते. माझी लेक जर माहेरात आली तर तिला माहेर पाहिजे, आई माहेरात पाहिजे, म्हणून मी नांदते रे बाबा, दुसरं काही नाही. लेकीसाठी आई दुःख सहन करते, बाप दुःख सहन करतो. मला वाटतं जन्म दिलेली आई, जन्म दिलेला बाप आपण समजून घेतला पाहिजे. पुरीच्या लग्नात बाप असा तुरा काढून मिरवत असतो, पण कन्यादान झालं ना मग मात्र अशी मान खाली घालतो, जावायच्या हातात हात देतो आणि सांगतो, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली हो पोरगी, जावाई बापू सांभाळून घ्या. दिवसभर एक थेंब सुद्धा डोळ्यातनं काढत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना मग मात्र खांबाच्या पलीकडे जाऊन बाप रडतो. ही नात्या गोत्यांमधलं प्रेम आहे ना, जोपर्यंत नाती जिवंत आहेत तोपर्यंतच दाखवता येतं, तोपर्यंतच व्यक्त होत आहे. आणि माणूस हा एकमेव प्राणी की ज्याला व्यक्त होता येतं. जनावरांना साहेब व्यक्त होता येतं का? रस्त्यावर रोज दोन चार कुत्री मरून पडलेली असतात, त्यांच्या पिलांना तक्रार करता येते का पोलीस स्टेशनला जाऊन, आमच्या बापाची चूक नव्हती, याच्याच गाडीचा ब्रेक लागला नाही, याची आमची तक्रार घ्या. धाब्यावरती रोज कोंबड्या वाहून नेतात, अशी उलटी काठी बांधलेली असते मागं, त्याला त्या कोंबड्या उलट्या बांधलेल्या असतात, त्यांचे पंख फडफडत असतात, त्यांच्या चुचीतनं फेस बाहेर पडत असतो, त्यांना तक्रार करता येते का? आमचा शेवटचा दिवस आहे, जरा गोड होऊ द्या, नीट न्या, जरा सुईनं बांधा. जनावरांना व्यक्त सुद्धा होता येत नाही. आपण नशीबवान आहोत, आपल्याला व्यक्त होता येतं.
चुकलं असेल ना व्यक्त व्हा, चुकलं बुवा साहेब परत नाही होणार, माफी मागून टाका. एखाद्यानं माफी मागितली ना मोठ्या मनानं माफ करून टाका, किती सरळ आहे. पण लोक असल्या घमेंडीत दहा वर्ष झाले म्हणतोय भावाकडे गेलो नाही, अरे सांगायचं कोणाला? दहा वर्ष झाले बहिणीच्या दारात गेलो नाही, अरे सांगता कुणाला? ती गेल्यावर तुम्ही साडी चोळी घेऊन जाल, तिला नाही बघता येत भाऊ आलाय म्हणून साडी चोळी, जिवंत आहे तोपर्यंत बोलून घ्या. आई नंतर तुमच्यावर प्रेम करणार जर कोण असेल ना मनापासून, तुमची बहीण आहे, तुमची पत्नी आहे, तुमच्या घरातली माणसं आहेत, तुमचा मित्र परिवार आहे, बोला त्यांच्यासोबत. जड जड अंतःकरणानं आम्ही इतके जड होत गेलो की मग त्या अहंकारानं आम्ही जगूच शकलो नाही. तुम्हाला एक गंमत सांगतो कसं जगता आलं, जास्त वेळ घेत नाही आता, डॉक्टर साहेब पण आले, एक पाच मिनिट घेतो. अहंकार हे आमच्या दुःखाचं कारण आहे बघा. रावणाला रामानं नाही मारलं, रावणाला त्याच्या अहंकारानं मारलं. कंसाला कृष्णानं नाही मारलं, कंसाला त्याच्या अहंकारानं मारलं. आम्ही कुणीच नाही होत हा भाव कायम आपल्या मनात असला पाहिजे. एक राजा होता, तुम्हाला एक गंमत सांगतो, दोन मिनिट लक्षात. आता आपल्याला जर कुणाकडे जायचं असेल तर आपल्याला आधी परवानगी घेऊन जावं लागतं, साहेब मी आत येऊ का? राजाचा दरबार आहे आणि त्या राजाच्या दरबारामध्ये एक माणूस परवानगी नाही काय नाही डायरेक्ट आत जायला नाही. त्या शिपायांनी अडवलं, ते अरे राजाच्या दरबारात चाललाय, तू कोण आहे? डायरेक्ट आत चालला, तू कुणी सैनिक आहे का महत्वाचा? त्यांना सैनिक उससे बढ़कर हूं म्हटला. म्हणजे क्या तुम सरदार हो? सरदार से भी बढ़कर हूं. क्या तुम प्रधान हो? मतलब प्रधान से भी बढ़कर हूं. मतलब तो प्रधान से बढ़कर क्या तुम राजा हो? मतलब मैं राजा से भी बढ़कर. मतलब राजा से बढ़कर क्या तुम राजा के गुरु हो? मतलब मैं उस गुरु से भी बढ़कर. बोले क्या उस गुरु से बढ़कर क्या तुम भगवान हो? मतलब मैं भगवान से भी बढ़कर. ते म्हणले अरे भगवान से बढ़कर तो कुछ भी नहीं. म्हटलं हाँ वही हूं मैं, कुछ भी नहीं. हे कुछ भी नाही आहे ना, हे असलं जगता आलं पाहिजे हो. आम्ही इतका अहंकार, मी अमुक. अहो अब्दुल कलाम साहेब राष्ट्रपती पदाचा कार्यकाल संपला, हातात दोन पिशवे घेऊन बाहेर पडले हो, दोन बॅग, एकात काही पुस्तकं होती आणि एकात दोन ड्रेस होते. राष्ट्रपती पदाचा कार्यकाल संपला, मतदानाला गेले, रांगेत उभे राहिलेले फोटो व्हायरल झाले कलाम साहेब. कसं जगावं? ज्या दिवशी हा अहंकार बाजूला येईल ना त्या दिवशी नाती गोती मित्र परिवार हा त्यातला जिव्हाळा समजून घेता येईल. ज्ञानोबा समाधीला जायला निघाले आणि निवृत्ती महाराज रडायला लागले हो.
आणि निवृत्ती महाराजांना रडताना बघितलं. नामदेव राय पुढे आले, म्हणले, निवृत्ती राया, आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला काय त्याचं दुःख, तुमच्या डोळ्यात पाणी का? निवृत्ती महाराज म्हणले, नामदेव राया, ज्ञानोबांची आणि माझी भेट कालही होती, आजही आहे, उद्याही आम्ही पुन्हा भेटू, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत बघायला मिळायचं नाही, म्हणून डोळ्यात पाणी आलं.